वाल्मिक कराडने त्याचा संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये सहभाग नाही मौका लागत नाही अशा रीतीचा त्यांचा जो युक्तिवाद होता त्याला आज आम्ही जोरदार विरोध केला आणि न्यायालयात आम्ही स्पष्ट करून सांगितलं की त्याच्याविरुद्ध काय काय पुरावे आहेत त्या पुराव्याची जंत्री आज न्यायालयासमोर आम्ही सादर केली त्याचप्रमाणे कटाचा सूत्रधार हा नेहमी पडद्यामागे असतो आणि आपल्या कठपुतल्यांच्या मार्फत तो दुष्कृत्य करत असतो किंवा ॲक्टिंग करत असतो त्याप्रमाणे आज न्यायालयात त्यांनी प्रतिपादन केलं आणि न्यायालयाने आठ जुलैला पर्यंत निर्णय राखून ठेवलेला आहे सात सात जुलैपर्यंत कायद्याच्या तरतुदींची पूर्तता नाही आहे असं आमचं म्हणणं आहे मकोकासाठी जे लागतं त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाही आहे आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे या बरोबर तुम्ही दोन गुन्हे आहेत आणि ते देखील कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस इथं मांडता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन केस एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेलंच आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाहीत एकत्र क्लब करायचे म्हणजे वाल्मिक म्हणजे संदर्भात इतर जे गुन्हे आहेत त्या त्या गुन्ह्यात आणि त्या गुन्ह्यांनी सुदर्शन गुले यांचा कुठलाही संबंध असा देखील तुम्ही युक्तिवाद केला ही वस्तुस्थिती आहे सुदर्शन गुलेंवर जे काही गुन्हे आहेत त्याच्याशी वाल्मीकरणाचा काही संबंध नाहीये ही वस्तुस्थिती आहे ती फक्त आम्ही प्रकर्षाने मांडली दोन तास तब्बल सांगतो सांगतो काय होतं काही गोष्टी अशा असतात ज्याच्यावर भाष्य न करणं योग्य त्या न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीत करत त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोक लावला आहे जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेले आहेत त्या गोष्टी योग्य आहेत आमचं म्हणणं ते ऍब्सुटली योग्य आहेत तुम्ही काही केसेसचे रेफरन्स दिले त्याचबरोबर त्यांनी देखील काय केसेस रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई बाउचा देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार्जशीट केला असं त्यांनी म्हटलं त्याबाबतच मी सांगितलं की त्या केस या केसला ऍप्लिकेबल नाही होणार उदाहरण सूत्रधाराबाबत देखील त्यांनी म्हटलेलं आहे पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे के की वाल्मिक कराडे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही आहे अर्थ लावला तर तुम्ही लावलेलाच अर्थ पुरावा नक्कीच नाही कोल्हापुरातील बालहत्याकंडाचा उदाहरण म्हणून त्यांनी उदाहरण होतं फक्त त्याचा काय रेफरन्स नाही त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे पोलिसांचा नाही आज फक्त डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर चर्चा नाही त्याच्यावर त्यासाठी वेळ आज